नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पोलीस भरती नागपूर या ठिकाणी हा विचारलेला प्रश्न आहे आणि हा प्रश्न मित्रांनो मी कम्युनिटी बॉक्समध्ये टाकला होता. तर यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी याचं उत्तर चुकीचं दिलेले आहे. काही विद्यार्थ्यांनी याचं उत्तर पंचवीस टक्के दिले, काही विद्यार्थ्यांनी पन्नास टक्के दिले, तर मित्रांनो काही विद्यार्थ्यांनी याचं शंभर टक्केसुद्धा उत्तर या ठिकाणी दिलेले आहे. त्यामुळे मित्रांनो आता जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये नवीन आहेत किंवा शेकडेवारी हा टॉपिक पहिल्यांदाच करताय, तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा जो काही प्रश्न आहे थोडासा अवघड जाऊ शकतो. परंतु ज्या विद्यार्थ्याची गणिताची बऱ्यापैकी तयारी असेल, काही काही विद्यार्थी असे आहेत की ज्या विद्यार्थ्यांना टक्केवारी चांगली जमते परंतु अशा स्वरूपाचे गणित येत नाहीत. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा आता पहा मित्रांनो, आपला प्रश्न काय आहे या ठिकाणी पंचवीस टक्केचे आपल्याला काय करायचे, पंचवीस टक्के या ठिकाणी आपल्याला काढायचे. पंचवीस टक्केचे पंचवीस टक्के आपल्याला या ठिकाणी काढायचे. प्रश्न काय होता आपला पंचवीस, पहा आपला प्रश्न काय होता पंचवीस टक्केचे पंचवीस टक्के बरोबर किती, पंचवीस टक्के बरोबर किती. आता काय काय विद्यार्थ्यांनी काय केलं पहा, पंचवीसचेच पंचवीस टक्के काढले, परंतु मित्रांनो या टक्क्याचा अर्थ काय होतो शंभर. हे टक्केवारी तुम्हाला काय जे काय सिम्बॉल दिसते याचा अर्थ शंभर, म्हणजेच याचा अर्थ हे जे काय पंचवीस आपल्याला लिहायचं कसं या ठिकाणी पंचवीस छेदामध्ये शंभर. आता चाचीचे म्हणजे गुणाकार होतो, इथं गुणाकाराचं चिन्ह द्या, परत इथं पंचवीस लिहा आणि छेदामध्ये काय करायचं आपल्याला शंभर लिहायचे. आता शंभर का लिहिले तर मित्रांनो हे जे काय टक्केचं चिन्ह तुम्हाला दिसत आहे याचा अर्थ होतो मित्रांनो शंभर, याचा अर्थ काय होतो शंभर. मग पहा पंचवीस छेदा छेदामध्ये शंभर गुणाकारामध्ये पंचवीस छेदामध्ये शंभर. मग या ठिकाणी आपण काय करतो, या ठिकाणी पंचवीस आणि शंभर चारचा भाग देऊ शकतो किंवा पंचवीसला आपण डायरेक्ट शंभरला भाग देऊ शकतो. तर पहा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, त्याच्यानंतर इथं सुद्धा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर. आता वरती काय आलं मित्रांनो एक गुणाकारामध्ये एक आणि छेदामध्ये काय आलं चार गुणाकारामध्ये चार, म्हणजे त्याचा अर्थ एक गुणाकारामध्ये एक जर केलं तर एक येणार आणि चार गुणाकारामध्ये चार जर केलं तर सोळा येणार. ठीक आहे, पहा असं उत्तर याचं काढायचं पाहिजे तेवढा प्रश्न सोपा नाही, लक्षात ठेवा. मग पहा आता या ठिकाणी वरती अंशामध्ये एक आहे, छेदामध्ये सोळा आहे. आता एकलं आपण या ठिकाणी सोळाने भाग देऊ शकत नाहीत म्हणून या ठिकाणी शून्य लिहिला. शून्य लिहिल्याच्या नंतर मित्रांनो तरीसुद्धा इथं शून्य दिला तरीसुद्धा भाग जात नाही. परत मग इथं काय करा एक पॉईंट द्या, परत इथे एक शून्य द्या. आता झाला मित्रांनो शंभर. आता सोळाने आपण शंभरला भाग देऊ शकतो तर देऊ शकतो. सोळा एकशे बत्तीस, सोळा चार, सोळा चौसष्ट, सोळा पाच ऐंशी आणि सोळा सक्की शहाण्णव, म्हणजेच सोळा सोळाने आपण शंभरला भाग देते वेळेस कितचा भाग जाणार, सर्वप्रथम सहाचा भाग जाणार. कितचा भाग जाणार सर्वप्रथम सहाचा भाग जाणार, कारण की सो सोळा सक्की शहाण्णव, शहाण्णव म्हणजे शंभरपेक्षा शहाण्णव लहान आहेत, म्हणजे शंभरमधून शहाण्णव शंभरमधून शहाण्णव गेला किती राहिला चार राहिला. किती राहिला मित्रांनो चार राहिला. आता पहा परत इथं पॉईंट दिले म्हणून इथं शून्य जर दिला तर झाला मित्रांनो चाळीस. मग सोळा एकशे बत्तीस, सोळा एक सोळ, सोळ दोन्ही बत्तीस, इथं बत्तीस झाले, म्हणजे याचा अर्थ चाळीसमधून बत्तीस गेला आठ राहिला म्हणजे ऐंशी झाला. आता सोळाने डबल ऐंशीला भाग जर दिला तर सोळा पाचच्या ऐंशी, सोळा पाचच्या किती मित्रांनो ऐंशी, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो झिरो पॉईंट Zero point zero zero point zero सहाशे पंचवीस झिरो पॉईंट झिरो सहाशे पंचवीस असं आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा होता, कारण की इथं पहा पॉईंट दिल्याच्या नंतर आपल्याला इथं परत एक झिरो द्यावा लागणार आहे, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो झिरो पॉईंट झिरो सहाशे पंचवीस हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. किंवा हा प्रश्न असा सुद्धा सॉल्व्ह करू शकता. पहा कशा स्वरूपामध्ये सॉल्व्ह करू शकता, दुसऱ्या टाईपमध्ये तुम्हाला सांगतो. पहा आपल्याला काय करायचं, पंचवीस टक्के गुणाकारामध्ये पंचवीस टक्के गुणाकारामध्ये काय पंचवीस टक्के, याला काय करायचं मित्रांनो, पहा पंचवीस लिहा, छेदामध्ये शंभर लिहा, गुणाकारामध्ये पंचवीस लिहा आणि छेदामध्ये शंभर लिहा. आता याला तुम्हाला असं सुद्धा करू शकता, पहा खाली शंभर आहे म्हणजे शंभरवर किती दोन शून्य, म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ याला आपण असं सुद्धा करू शकतो शून्य पॉईंट शून्य पॉईंट पंचवीस गुणाकारामध्ये शून्य पॉईंट पंचवीस शून्य पॉईंट पंचवीस. आता याचा जर गुणाकार जर केला तर किती येणार, पंचवीस प पंचवीस गुणाकारामध्ये पंचवीस जर केला तर सहाशे पंचवीस येणार. आता सहाशे पंचवीस आल्याच्या नंतर पहा पॉईंटच्या नंतर हे पंचवीस म्हणजे दोन अंक आहेत, त्याच्यानंतर पॉईंटच्या नंतर पंचवीस हे दोन अंक आहेत, म्हणजे दोन आणि दोन किती चार अंक झाले. मग हे चार अंक सोडून आपल्याला कडे डावीकडे पॉईंट द्यायचा, म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, हा चौथा पॉईंट आणि शून्य, असं सुद्धा तुम्ही याला सॉल्व्ह करू शकता. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न सॉल्व्ह करायचा होता. म्हणजेच मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे शून्य पॉईंट शून्य सहाशे पंचवीस. पोलीस भरती नागपूर या ठिकाणी हा विचारलेला प्रश्न होता मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता. बरेच विद्यार्थी मित्रांनो जवळपास शंभरपैकी मित्रांनो जवळपास नव्वद ते ऐंशी टक्के विद्यार्थी या प्रश्नाच्या उत्तरामध्ये चुकले आणि यामुळे मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना पाच ते दहा टक्के विद्यार्थ्यांनी हा प्रश्न सॉल्व्ह केला ते विद्यार्थी या ठिकाणी मेरिटमध्ये बसू शकतात. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. नक्की हा जो काही प्रश्न तुम्हाला मी सांगितला हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पहा पंचवीस टक्केचे पंचवीस टक्के कसे काढायचे, तर तुम्ही सुद्धा मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हा प्रश्न तुम्हाला समजला किंवा नाही. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.